दहीहंडी उत्सवानिमित्त संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या वतीने युवा नेते विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री छत्रपती शिवाजी महाराज मानाची दहीहंडी पार पडली. मोठ्या संख्येने कोपरगाव शहर आणि तालुक्यातून गोविंदा पथक व नागरिकांनी हजेरी लावली. हजारो नागरिकांनी तुडुंब गर्दी करून गोविंदांना प्रोत्साहन देत होते. हे क्षण अविस्मरणीय आनंद देणारे ठरले. सतत सामाजिक संदेश देणारे संजीवनी युवा प्रतिष्ठानने दहीहंडी उत्सवात देखील वेगळेपण सिद्ध केले आहे. महिलेशी असभ्य वर्तन केले म्हणून रांजेगावच्या बाबजी गुजरचे हातपाय कलम करण्याची शिक्षा छत्रपती शिवाजी महाराजांनी कशी दिली होती, तो प्रसंग हुबेहूब साकारला गेला. दहीहंडी स्त्री संरक्षणाची छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांशी अशी थीम घेण्यात आली होती. अनेक गोविंदा पथकांनी प्रयत्न करून दहीहंडी फुटली नाही. त्यामुळे काही उंची कमी करून सर्व पथकांनी मिळून दहीहंडी फोडली. या दहीहंडीचे बक्षीस सर्वांना विभागून देण्यात आले. स्वतः विवेक भैया कोल्हे यांनी तिसऱ्या थरावर जाऊन दहीहंडी फोडण्याचा आनंद घेतला. यामुळे सर्वांनी कौतुकाने टाळ्यांचा कडकडाट केला.
ही दहीहंडी फुटलेली आहे आणि सर्वांत
यावेळी विविध संस्था संघटनांचे पदाधिकारी, आजी माजी नगरसेवक, गोविंदा पथक, नागरिक, महिला भगिनी आणि संजीवनी प्रतिष्ठानचे युवा सेवक उपस्थित होते.
शुभेच्छा देतो. श्रीकृष्णाचा जन्म म्हणजे आपल्या सगळ्यांसाठीच एक आनंदमय क्षण आहे. त्या निमित्ताने सणासारखा संबंध देशामध्ये आपण आनंदाने हा सण साजरा करत असतो. निश्चितपणाने जन्माला यायच्या आधी ज्यांच्या मारण्याचा कट त्या ठिकाणी कंस मामाने रचला होता, परंतु या सृष्टीच्या उद्धारासाठी श्रीकृष्णांनी या ठिकाणी जन्म घेतला आणि म्हणूनच अनेक पिढ्यानपिढ्या या ठिकाणी आपल्या उद्धार झालेला आहे. आणि खरं तर अतिशय आनंदाने आपण देखील वर्षानुवर्ष संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण हा सण साजरा करतो. कौरवांना विचारलं की तुम्हाला श्रीकृष्ण पाहिजे का श्रीकृष्णाचं सैन्य पाहिजे? त्यांनी सैन्य घेतलं आणि पांडवांनी त्या ठिकाणी श्रीकृष्णाचं मार्गदर्शन घेतलं आणि तुम्हाला माहिती आहे त्याचा निकाल काय लागला त्या युद्धाचा. म्हणून आपल्या आयुष्यात देखील मार्गदर्शक फार महत्वाचा असतो आणि मला अभिमान आहे की संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या युवकांना त्या ठिकाणी मार्गदर्शन मला करता येतं. त्यांना सगळा पर्याय खुले होते की काय तुम्हाला खर्च करायचा तो करा, कुठली नट बोलवायची ती बोलवा, परंतु त्यांनी या युवकांपुढे आदर्श ठेवून आपल्या त्या ठिकाणी पवारताई यांनाच आजच्या नटी म्हणून या ठिकाणी बोलवलं. ज्यांनी दोन जीव त्या ठिकाणी वाचवला, म्हणून या युवा प्रतिष्ठानच्या युवा सेवकांचा देखील मला अभिमान वाटतो. आणि अतिशय मार्मिक या ठिकाणी त्यांनी पोस्टर देखील पकडलेला आहे. याच स्थानावर अनेक त्या ठिकाणी नाच गाण्याचे कार्यक्रम झाले, परंतु ही शिवाजी महाराजांची मानाची दहीहंडी आहे. गेल्या अनेक वर्षांपासून कोपरगावच्या युवकांसाठी, कोपरगावच्या पुढच्या पिढीसाठी आपली संस्कृती टिकली पाहिजे या उद्देशाने संजीवनी युवा प्रतिष्ठान वेगवेगळे कार्यक्रम घेत असतं. त्यामध्ये गंगा आरती असेल, त्या ठिकाणी महिषासूर दहन असेल, दिवाळी निमित्ताने असेल, एक राखी जवानांसाठी असेल, वृक्ष लागवडी असतील. आणि त्याच पद्धतीने आपली ही संस्कृती आणि मला अभिमान आहे की आपल्याला खरं तर आज चांगला देखावा त्यांनी केला. मी विचारलं की हे बाहेरून आणले का, तर तसे नसून आपल्याच युवा सेवकांनी तो देखावा दाखवला. त्यामधल्या सगळ्या कलाकारांसाठी आपण एकदा टाळ्या वाजवल्या पाहिजे की सगळ्यांना अभिमान वाटेल असा युवक या ठिकाणी युवा सेवक घडवता आहे. आणि निश्चितपणाने याच ठिकाणी काही दुसऱ्या देखील दहीहंडी आयोजित केलेल्या आहेत, परंतु आज जे काही कोलकाताची घटना घडली किंवा महाराष्ट्र किंवा इतर ठिकाणी जी काही घटना घडली, त्या घटना दुर्दैवी आहे, त्याचा आपण सगळेच निषेध करतो. आणि म्हणून आज खरं तर काळाची गरज आहे, महिला नाचवायच्या नाही, आम्हाला महिला वाचवायच्या आहे. हा संदेश, महिला नाचवायच्या नसून महिलांना वाचवायचा आहे, हा संदेश आपण या दहीहंडीतून घेऊन चाललेला आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आमदार ताई स्नेहलताताई यांनी आपल्या सगळ्यांनाच खरं तर वेळ प्रसंगी महिलांना सक्षमीकरण करण्याचं काम केलेलं आहे. बिपिन दादा असतील, कोल्हे साहेब असतील, संजीवनी परिवार असेल. आणि म्हणून ही जी दहीहंडी युवा सेवकांनी घेतली त्यांचा मी आभार मानतो. ज्यांच्या नेतृत्वाखाली विनोदभाऊ राक्षे असतील किंवा अविनाशभाऊ पाठक असतील, ही दहीहंडीचं आयोजन झालं. या दहीहंडीचे अध्यक्ष सिद्धांत सोनवणे असतील, राजाभाऊ असतील, रविभाऊ असतील, विजूभाऊ असतील, सगळेच, स्वप्नील असेल, सिद्धू असेल, या सगळ्याच मंडळींसाठी एकदा सगळ्यांना माझी विनंती की या युवा सेवकांसाठी एकदा टाळ्या वाजवली पाहिजे. गेल्या अनेक वर्षांपासून टाळ्यांमध्ये दम नाहीये, टाळ्या वाजवा, टाळ्या.